नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेविषयी शेतकरी बांधवांसाठी एक गुड न्यूज आहे की ज्यामध्ये मित्रांनो तब्बल एक महिन्यानंतर मिळणार आहे 7वा हप्ता. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती ही आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की नमो शेतकरी सन्मान योजनेच्या हप्त्यासाठी राज्य सरकारकडून अखेर 1932 कोटी मंजूर. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. तर यामध्ये तब्बल एक महिन्यानंतर मिळणार आहे हा 7वा हप्ता. तर काय आहे सविस्तर अपडेट पाहू शकता की यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 20 हप्त्यांसोबत राज्याकडून दिला जाणारा नमो शेतकरी सन्मान योजनेचा 7वा हप्ता तब्बल एक महिन्यानंतर देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. यासाठी 1932 कोटी 72 लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर हा हप्ता येत्या पंधरवाड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा होणार आहे. तसेच राज्यातील एकूण 92.91 लाख शेतकरी कुटुंबांना प्रत्येकी 2000 रुपये हप्त्याचे वितरण केले जाईल. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6000 रुपये देण्यात येतात. या अनुदानामध्ये राज्य सरकारने आणखीन 6000 रुपयांची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये PM किसान योजनेच्या हप्त्यासोबतच हा हप्ताही दिला जातो. केंद्र सरकारचा योजनेतील पात्र लाभार्थ्यांनाच हा लाभ दिला जातो. केंद्र सरकारने PM किसान योजनेचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट रोजी वितरित केला. तसेच त्याचवेळी नमो शेतकरी सन्मान योजनेचाही हप्ता मिळणे अपेक्षित होता, मात्र राज्य सरकारकडून हा हप्ता वितरित करण्यात आला नाही. राज्यावरील आर्थिक भारामुळे निधी मिळवण्यात अडचण निर्माण झाल्याने हप्ता देण्यात आला नाही, असे सूत्रांचे म्हणणे आहे. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी आतापर्यंत 6 हप्ते देण्यात आलेले आहेत. तर एप्रिल ते जुलै या कालावधीचा 7वा हप्ता आता देण्यात येणार आहे. त्यासाठी राज्य सरकारकडून 1932 कोटी 72 लाख रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की आता नमो शेतकरी सन्मान योजनेचा हा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचा अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. मित्रांनो, महत्त्वाची माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.